ज्यूस दिलं होतं तर आपण हे आपले दादा आहेत चिरंजीव आपल्याला फक्त सांगतील मावशींना त्रास कधीपासून होता काय काय आजार होते आणि दोन महिन्यामध्ये काय रिझल्ट आला आपण त्यांच्या तोंडून ऐकूया नमस्ते दादा मावशींना काय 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 आजार होता माझ्या आईला अठरा वर्षापासून बीपी शुगर थायरॉइड आणि गोडघ्यांचा हात यांचा पण प्रॉब्लेम होता तर त्यांनी साहेब आमच्या घरापर्यंत आले तर त्यांनी आम्हाला अमृत आम्ण ज्यूस हा जो प्रॉडक्ट आहे आमच्यापर्यंत पोहोचवला आम्ही आईना आमच्या म्हणजे त्यांच्या केसाच्या बरोबरीने पैसा घातला तरी तर आम्हाला दावाखान्यांनी काही फरक पडला नाही मग आम्ही लाखो ठिकाणी उपचार केला लाखो रुपये घातले काही फरक नाही पडला पण आम्हाला अमृत ज्यूस जे आहे प्रॉडक्ट त्यांनी खूपच फरक पडला आईचं दहा किलो वेट कमी झालं आणि शुगर हा जो प्रकार आहे शुगर बीपी हा नाहीसा होऊन नाही जवळपास ची गोळी आता बंद आहे ची गोळी बंद आहे बीपी ची गोळी बंद आहे पहा मित्रांनो आपल्या रिलायन्स अमृत ज्यूस प्रभावी ठरलेला आहे या फॅमिली मध्ये गेल्या अठरा वर्षापूर्वीपासूनचा असणारा शुगर बीपी थायरॉइड आज गोळी बंद झालेली आहे